जय शिवराय मित्रांनो, आज आहे पंधरा सप्टेंबर आणि तीन दिवसाच्या तिन्ही दिवसामध्ये अनेक भाग त्याने घेतलेले आहेत. पंधरा तारीख अशी आहे ज्या काही सोडलेल्या भागांपैकी राहिलेले काही मोजके भाग आहेत यांचा तो आजचा दिवस असेल. आणि एक विनंती अशी आहे की दिलेल्या तीन तारखा आहेत पाणी प्रश्न मिटवणाऱ्या. काही जणांनी चौदा तारखेलाच मेसेज करायला सुरुवात केली, काही जणांनी आज पहाटे सुरुवात केली. पण एक विनंती आहे, आजपासून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाही फॉलो केल्याशिवाय, कारण की मला जे काही व्ह्यू येतात पण पाच लाख, सहा लाख, सात लाख, मला एवढ्या व्ह्यूची आवश्यकता नाही आहे. पैसे कमवण्यासाठी मी इथे आलेलो नाही आहे. फक्त आता फॉलो करणाऱ्यालाच माझे जे काही व्हिडिओ असतील ते दिसतील आणि विनाकारण ते दिसणार नाही, कारण की तुम्ही दम धरत नाही आहे. मी जाणून बुजून बरेचसे तालुके सांगण्यामध्ये कमी पण केले याच गोष्टीमुळे की दिलेल्या तारखा तुम्ही पूर्ण करून देत नाही आहे. तुम्हाला तीन दिवस सांगितले ना, पंधरापर्यंत आपली व्याप्ती पूर्ण होईल असं सांगितले ना, तुम्ही सोळा तारखेला ते मेसेज करायला पाहिजे होते. ठीक आहे, करत नाहीत आपण सगळेजण. माझं काम प्रामाणिकपणे आहे, दिलेल्या अंदाजानुसार मी ते व्यक्त पण करतोय. आणि असं काही नाही की दिलेला चौदा तारीख सांगितली समजा तर चौदा तारखेलाच पूर्ण होईल, पंधरा तारखेला येऊन पाऊस जर पडला तर काय बिघडलं. शेवटी हा अंदाज शब्द आहे आणि इतरांपेक्षा तरी बरा माझा मेसेज मग तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. ठीक आहे, तर आता एक विनंती आहे की उद्यापासून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसणार नाहीत फॉलो केल्याशिवाय. जे काही फॉलोअर्स आहेत माझे बहात्तर त्र्याहत्तर हजार त्यांनाच ते व्हिडिओ दिसतील किंवा जे काही नवीन वाढतील त्यांनाच ते व्हिडिओ दिसतील. हात जोडून विनंती, आता यापुढे माझे व्हिडिओ खुले राहणार नाही आहेत. तर आता बघूयात आजची कंडिशन पंधरा सप्टेंबरची. पंधरा सप्टेंबरला आपण पाहिले आज सकाळपासूनच अनेक भागांना हजेरी लावली, त्यात माजलगाव, वडवणी पट्टा सुद्धा जास्त प्रमाणात घेणं चालू आहे. परभणी देखील रात्री काही ठिकाणी घेतलाय, नांदेडचा हा देखील भाग त्याने मस्तपैकी घेतलाय. आणि हा पाऊस पैठण, गंगापूरचा दक्षिणेकडील भाग घेत घेत नाशिक पट्टा आणि ह्या पूर्ण सोलापूर सांगली एरियाला तो कव्हर करतोय. आजची पंधरा सप्टेंबर जी आहे ती प्रभावी तारीख असणार आहे. हा काही ठिकाणी दिवसा आता वैजापूरचा जो काही सोडलेला भाग होता आणि काल सुद्धा दक्षिण भागात झाला ते पाऊस, कोणी माना किंवा नका मानू पण झालेला आहे. या भागामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पाऊस तो झालेला आहे आणि आजही तो होणार आहे. ही जी काही टफ लाईन चाललेली आहे सध्याच्या रडारवरती, ही टफ लाईन अहिल्यानगरला सर्वाधिक जास्त फटका देणारी आहे. बीड वगैरे भागात सुद्धा अधिक पाऊस दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त ह्या तीन तीन ते चार तालुक्यामुळे मी पाऊस कधी शंभर टक्के क्लिअर होईल हे सांगत नाहीये का. पैठण असेल, शेवगाव असेल, गोला पांगरी पट्टा असेल, भोकरदन, जाफराबाद इथे काही ठिकाणी पाण्याची कमतरता आहे. आणि हे लोक काय करतात, जर आपण उघाड सांगितले ह्या तारखेपासून चांगले उघाड जाईल, आम्हाला तर अजून पाणीच नाही आलं तर तुम्ही उघाड बी लागले सांगायला, मग तुमचा अंदाज फेल झालाय. उघाड मी क्लिअर सुद्धा सांगणार आहे, बऱ्याच जणांना गरज आहे ती उघाड कधी आहे या बाबतीतही बोललेलो आहे. ठीक आहे, पण प्रश्न असा होतोय की हे काही उताळे बावळेपणाचे चाललाय काही पोरांचा आहे, असं काही.